दर्जेदार शिक्षणासह 100% यशाची हमी. श्री गणेश क्लासेस, वांगणी. इयत्ता पहिली ते 10वी मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यम. इयत्ता 11वी आणि 12वी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखा. वार्षिक फीमध्ये विशेष सवलत. आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी आजच संपर्क करा 9665591991 किंवा 8805533944. ऐन पावसाच्या तोंडावर एकीकडे रोगराईला आळा घालण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा कामाला लागली असताना कुडसावरे गावाच्या हद्दीत असणाऱ्या वक्रतुंड अपार्टमेंट या इमारतीच्या विकासकाने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आणण्याची चांगलीच सोय केली आहे. गेले अनेक महिने वक्रतुंड अपार्टमेंट या इमारतीमधील सांडपाणी थेट मुख्य रस्त्यावर सोडण्यात आलंय. विकासकाने इमारतीचे काम करताना सांडपाण्याचे योग्य नियोजन केले नसल्याचे यामुळे उघड झालंय. ढवळे कुडसावरे ग्रामपंचायत हद्दीत वांगणी कुडसावरे रस्त्यालगत वक्रतुंड अपार्टमेंट ही रहिवासी इमारत आहे. या इमारतीतील सांडपाणी मुख्य रस्त्यावरून वाहू लागलंय. काही दिवसांपूर्वी या रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यात आलंय. आता या रस्त्याच्या कडेने इमारतीतील सांडपाणी साचत असून ते रस्त्यावर येऊ लागलंय. या सांडपाण्यात आता जंतू तयार होऊ लागले असून यामुळे परिसरात रोगराई पसरण्याचा धोका निर्माण झालाय. दोन गावांना जोडणारा मुख्य रस्ता असल्यामुळे या रस्त्यावरून शाळकरी मुले, वयोवृद्ध नागरिक तसेच इतर प्रवाशांची ये-जा असते. आता हे इमारतीमधील सांडपाणी रस्त्यावर वाहू लागल्याने पावसाळ्यात संपूर्ण परिसरात पसरून नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे गंभीर आजार देखील झाल्यास नागरिकांचे जीवन धोक्यात येऊ शकते. याबाबत स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनासोबत संपर्क केला असता वक्रतुंड अपार्टमेंट या इमारतीच्या विकासकाला नोटीस देऊन सांडपाण्याचा निचरा करण्यासाठी योग्य उपाययोजना करण्यात यावी अशी सूचना देण्यात आल्याची माहिती ग्रामसेवक नयन शिंदे यांनी दिली आहे. तसेच लवकरात लवकर याबाबत उपाययोजना झाली नाही तर नागरिकांच्या तक्रारीनुसार आरोग्यास धोका निर्माण करणाऱ्या विकासकावर गुन्हा दाखल करू असे देखील ग्रामसेवक नयन शिंदे यांनी सांगितलंय. त्यामुळे वक्रतुंड अपार्टमेंट या इमारतीच्या सांडपाण्याचा निचरा होण्यासाठी विकासकाकडून योग्य उपाययोजना केली जाते का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. अरुण बैकर, Vrutt Marathi, Vangani.
Like, comment, share and subscribe.